नमस्कार रसिक मित्रांनो, मी कवी नंदकुमार गोर्डे उर्फ बद्रीनाथ गोर्डे आज तुमच्यासमोर जी कविता सादर करतोय, या कवितेचं जे शीर्षक आहे ते शाळेच्या खिडकीतून. ही कविता सादर करण्यापूर्वी या कवितेची पार्श्वभूमी आपणास मला सांगावीशी वाटते की गेल्या 20-25 वर्षापासून मी ज्ञानदानाच्या क्षेत्रामध्ये सतत कार्यरत आहे आणि शिक्षण व्यवस्थेमध्ये आज आपण बघतोय की शिक्षण घेणं हे गोरगरिबांना, अगदी मध्यमवर्गीयांना सुद्धा खूप अवघड झालं आहे. परंतु अशाही काळात काही शाळा किंवा काही लोक ज्यांना समाजाबद्दल आस्था आहे असे लोक अगदी माफक दरामध्ये शिक्षणाची व्यवस्था पुरवतात. आणि अशाच आमच्या संस्थेच्या अध्यक्षा सौ अनुराधाताई चव्हाण, ज्या सध्या कृषी उत्पन्न बाजार समिती फुलंब्रीच्या सभापती सुद्धा आहेत. या अगोदर त्यांनी महिला व बालकल्याण सभापती जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सभापतीपद भूषवलेले आणि सामाजिक कार्यात ते सतत कार्यरत असतात. त्यांच्या प्रेरणेने, त्यांच्या कार्यकर्तृत्वाने आणि आमचे मार्गदर्शक अतुल काका चव्हाण यांच्या सतत सहकार्याने चालू असलेली ही जी शाळा आहे शांतिनिकेतन विद्यालय, या शाळेमध्ये अतिशय माफक दरामध्ये दर्जेदार शिक्षण गोरगरिबांच्या मुलांना मिळतं, शेतकऱ्यांच्या मुलांना मिळतं आहे. आणि काकांचा आणि त्यांचा उद्देशच हा आहे की गोरगरिबांच्या मुलांना अगदी दर्जेदार शिक्षण मिळावं, तेही छत्रपती संभाजीनगर किंवा कुठल्याही मोठ्या शहरामध्ये जे शिक्षण मिळतं त्या दर्जाचं शिक्षण मिळावं आणि याचा मला अभिमान वाटतो. आणि खरं तर माझं स्वतःचंही या शिक्षण क्षेत्रामध्ये माझं एक आवड आहे आणि मला एक नेहमी वाटतं की शिक्षण क्षेत्र हा एक आदर्श व्यवसाय आहे. याच्याकडे व्यवसाय म्हणून न बघता याच्याकडे एक व्रत, एक वारसा, एक तपश्चर्या म्हणून आपण बघायला पाहिजे. आणि असं असताना एक माझ्या तरल कवी मनामध्ये सुचलेली एक कविता, ती कविता मी आज तुमच्यासमोर सादर करते. त्या कवितेचं नाव आहे शाळेच्या खिडकीतून. शाळेच्या खिडकीतून खाली डोकावून बघितलं, शाळेच्या खिडकीतून खाली डोकावून बघितलं आणि दिसला मला घामाने भिजून चिंब झालेला तो शेतकरी बाप. शाळेच्या खिडकीतून खाली डोकावून बघितलं आणि दिसला मला घामाने चिंब झालेला तो शेतकरी बाप.
आणि शाळेच्या बाकावर बसून गिरवतोय त्याचा छोकरा पाढे अभ्यासाचे. माझ्यासमोर असंच एका शेतकऱ्याचा मुलगा बसलाय, कदाचित त्याचा बाप मला खिडकीतून खाली दिसतोय, अशी आपली ही कल्पना आहे. शाळेच्या बाकावर बसून गिरवतोय त्याचा छोकरा पाढे अभ्यासाचे, तोही तेवढाच कष्टाळू. ऊन पावसात आणि कडाक्याच्या थंडीने कुडकुडत काम करताना मी रोजच पाहतो त्याला. सहज शाळेच्या खिडकीतून बाहेर लक्ष जातं आणि मला तो शेतकरी बाप त्या ठिकाणी दिसतोय. ऊन पावसात आणि कडाक्याच्या थंडीने कुडकुडत काम करताना मी रोजच पाहतो त्याला आणि जाणीव होते मला माझ्या कर्तव्याची. त्याच्याकडे बघताना मला माझ्या कर्तव्याची जाणीव होते. खरं तरी जाणीव मनात सतत असतेच, परंतु घाम गाळणारा तो शेतकरी बाप बघितल्यावर ही जाणीव आणखी तीव्र होते आणि जाणीव होते मला माझ्या कर्तव्याची. बाप गाळतोय घाम रात्रंदिवस शेतात, बाप गाळतोय घाम रात्रंदिवस शेतात, पुन्हा एकदा पोराच्या वाट्याला येऊ नये कष्टाचे भोग. आपल्यासारखेच आपल्या मुलाच्या वाट्याला कष्टाचे भोग येऊ नयेत असं त्या शेतकरी बापाला वाटत असतं. आपल्या पोराच्या वाट्याला येऊ नये हे कष्टाचे भोग, परवडत नाही तरी करतो पोराच्या शिक्षणाची तजवीज, परवडत नाही तरी करतो पोराच्या तजवीज, शिक्षणासाठी पैशाची तजवीज त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. परवडत जरी नसलं तरी करतो तजवीज पैशाची त्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी. त्याला पाहता क्षणी मी स्वतःला बजावतो, त्याला पाहता क्षणी मी स्वतःला बजावतो, त्याच्या भविष्याची स्वप्ने साकार करण्याची जबाबदारी त्या अडाणी बापाने माझ्यावर टाकली म्हणून. त्याला पाहता क्षणी मी स्वतःला बजावतो, त्याच्या भविष्याची स्वप्ने साकार करण्याची जबाबदारी त्या अडाणी बापाने टाकली माझ्या खांद्यावर. किती देता येईल मला त्याच्या ओंजळीत ज्ञानाचं दान भरभरून. विचार करतो किती देता येईल दान मला त्याच्या ओंजळीत ज्ञानाचं दान भरभरून. बांधतो पक्की खुणगाठ मनाशी, बांधतो पक्की खुणगाठ मनाशी, टाकता येईल तेवढं टाकेल मी त्याच्या ओंजळीत ज्ञानाचं दान, टाकता येईल तेवढं टाकेल मी त्याच्या ओंजळीत ज्ञानाचं दान, अगदी मनापासून. उद्या भेटेल कुठेतरी, उद्या भेटेल कुठेतरी बाहेर आणि म्हणेल, उद्या भेटेल बाहेर कुठेतरी आणि म्हणेल, हेच ते शिक्षक माझे ज्यांनी घडवलं भविष्य माझं. उद्या भेटेल कुठेतरी बाहेर आणि म्हणेल, हेच ते शिक्षक माझे ज्यांनी घडवलं माझं भविष्य सोनेरी. त्यांनी करून दिली होती जाणीव मला माझ्या कर्तव्याची, त्यांनी करून दिली होती जाणीव मला माझ्या कर्तव्याची, माझ्या घाम गाळणाऱ्या बापाची, माझ्या घाम गाळणाऱ्या बापाची. धन्यवाद.